नमस्कार, आज आपण बनवतोय एकदम मऊ, लुसलुशीत आणि अजिबात कडू न होणारे मेथीचे पराठे. जर पराठे कडू होत असतील आणि कडक होत असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. पराठे अजिबात कडू होणार नाहीत आणि संपेपर्यंत जसेच्या तसे मऊ राहतील. सोबतच खमंग अशी शेंगदाण्याची चटणी बनवतोय जी या पराठ्यासोबत खायला खूप छान लागते. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपी बघूया. इथे मी एक मेथीची जुडी छान अशी निवडून घेतली आहे. मेथीची भाजी छान अशी कवळी कवळी होती म्हणून बघा त्याचे असे कवळे देठ देखील घेतलेत. आता आपल्याला ह्या भाजीला स्वच्छ पाण्याने तीन चार वेळा धुवून घ्यायचे, कारण यामध्ये माती असते आणि कीटकनाशकासाठी औषधांची फवारणी देखील केलेली असते, म्हणून आपल्याला तीन चार वेळा स्वच्छ पाण्याने ही भाजी धुवून घ्यायची आहे. तर इथे भाजी स्वच्छ धुवून झाली आहे. आता आपल्याला हिला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. मेथीची भाजी जेवढी छान आणि बारीक कट केली तर तेवढेच आपल्याला पराठे व्यवस्थित लाटता येतात. म्हणून बघा इथे मी अशा प्रकारे छान असं बारीक कट करून घेतले. आता एका मोठ्या टोपल्यामध्ये, पात्रामध्ये किंवा परातीमध्ये ज्यामध्ये आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येईल त्यामध्ये ही भाजी टाकून घेऊया. आता एका वाटीच्या मापाने आपण इथे पिठाचं प्रमाण घेणार आहोत. तर मी या वाटीने म्हणजे ज्या वाटीने आपण आमटी खातो त्या वाटीने चार वाटी गव्हाचं पीठ घेतले. इथे पराठे मी थोडेसे जास्त बनवतीये म्हणून बघा एक पूर्ण मेथीची जुडी घेतली आहे आणि त्यानुसारच चार वाटी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागणार आहे. सोबतच त्याच वाटीने एक वाटी आपण इथे बेसन पीठ घेणार आहोत. म्हणजे जर चार वाटी गव्हाचं पीठ असेल तर एक वाटी बेसनचं पीठ घ्यायचं आहे. मेथीच्या पराठ्यामध्ये बेसन पीठ नक्की टाका, त्यामुळे एकतर आपल्या पिठाला छान बाइंडिंग येते आणि पराठे चवीला खूप छान लागतात. तर इथे बेसन पीठ टाकून झाले. आता आपण यामध्ये एक चमच ओवा टाकूया, म्हणजे आपले हे जे पराठे आहेत ते पचायला हलके जातील. सोबतच दोन चमच तीळ टाकून घ्यायचे. तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर टाका किंवा मग नाही टाकली तरी चालेल. अर्धा ते पाऊण चमच होईल एवढी हळद टाकूया. हळद थोडीशी जास्त टाकायची म्हणजे पराठ्यांना छान असा रंग येतो. सोबतच आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये एक चमच साखर टाकणार आहोत. तर मेथीच्या पराठ्यामध्ये साखर नक्की टाका, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. आणि जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं पराठे अजिबात कडू लागत नाही, तर तुम्ही एकदा साखर नक्की टाकून बघा. साखर आपल्याला काय जास्त टाकायची नाही, अगदी एखाद चमच टाकायची. पराठ्याची चव अजिबात बिघडणार नाही आणि पराठे अजिबात कडू लागणार नाहीत. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दही. तर ज्या वाटीने आपण गव्हाचं आणि बेसनचं पीठ घेतलं होतं त्या वाटीने एक वाटी आपल्याला इथे दही टाकून घ्यायचं आहे. दही घेताना जास्त आंबट दही घ्यायचं नाही, साधं जे आपलं नॉर्मल दही असतं तेच आपल्याला इथे वापरायचं आहे. जर एखाद्या वेळेस दही आंबट असेल तर त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे दह्याचा जो आंबटपणा आहे तो कमी होतो. तर इथं आपलं दही टाकून झाले. आता आपण यामध्ये एक वाटण टाकणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक चमच जिरं असंही मी इथे वाटून घेतलं आहे आणि हे वाटण आता आपण यामध्ये टाकणार आहोत. आता हे सगळं साहित्य आपल्याला कोरडं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगलाच पाणी टाकायचं नाही, आधी आपल्याला हे कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, ज्या भांड्यामध्ये मी ठेचा दळून घेतला होता त्याच भांड्यात पाणी घेतले, म्हणजे राहिलेला जो ठेचा आहे तो पण पाण्यासोबत मिक्स होईल. आता आपल्याला इथे थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ मळायचं नाही, घट्ट पीठ मळायचं आहे, कारण ह्या मेथीच्या भाजीला नंतर अजून पाणी सुटतं आणि पीठ सैलसर होऊ शकतं, म्हणून आधीच आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. इतर इथे पीठ मळून झालं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि दहा मिनिट आपण हे पीठ असंच भिजवत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मेथीच्या पराठ्यासोबत खाण्यासाठी खमंग आणि अगदी झटपट होणारी शेंगदाणे आणि लसणाची चटणी बनवून घेऊया. तर बघा, या चटणीसाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत असताना मंद गॅसवरच भाजायचे. तर हे बघा, शेंगदाणे भाजून झालेत. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे टाकायचेत. सोबतच भरपूर असा लसूण टाकून घ्यायचा आहे. एक चमच जिरं टाकूया, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला जशी चटणी तिखट हवी असेल त्यानुसार इथे आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि आता काही नाही, यावर झाकण ठेवायचं आणि मिक्सरला छान असं ओबडधोबड दळून घ्यायचं. तर हे बघा, इथे आपली शेंगदाणे आणि लसणाची चटणी बनून तयार आहे. आहे की नाही एकदम सोपी आणि झटपट होणारी. तर तोपर्यंत इकडे आपलं पीठही व्यवस्थित भिजले. तर आता हे थोडंसं ओलसर असू शकतं, कारण मेथीमुळे पा पीठ थोडंसं पातळ होतं. आता हे जर आपण असंच मळलं तर आपल्या हाताला चिटकू शकतं, म्हणून एकतर यावर थोडंसं तेल किंवा मग गव्हाचं कोरडं पीठ लावून आपल्याला हे पीठ परत एकदा तिंबून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमच तेल घेतलं आहे आणि तेल आपल्याला हातालाही व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि परत एकदा दोन मिनिट आपल्याला हे पीठ व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस जर पीठ जास्त सैलसर झालं तर अशा वेळेस काय करायचं, अर्धी वाटी होईल एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि ह्या पिठामध्ये म्हणजे भिजवलेल्या पिठामध्ये कोरडं गव्हाचं पीठ ॲड करून आपल्याला ते पीठ परत एकदा मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचे पराठे व्यवस्थित लाटता येतील. तर हे बघा, पीठ छान तिंबून झालं आहे. आता आपण याचे पराठे बनवून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचा गोळा तोडून घेतला आहे. आपल्याला पराठे छोटे मोठे हवे असतील त्यानुसार इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे.
पराठा लाटत असताना तो चिटकू शकतो, म्हणून आपल्याला याला कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं वरतून मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे या उंड्याला थोडंसं वरतून गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता याचा आपण पराठा लाटून घेऊया. तर आपण इथे जशी घडीची चपाती करतो ना त्या पद्धतीने इथे मी पराठे बनवणार आहे. म्हणून आधी त्याला थोडंसं लाटून घेतलं आहे, त्यावर तेल लावून घ्यायचं आणि आपण जशी पोळी घडी करतो त्यानुसार त्रिकोणी घडी करून घ्यायची. आणि आता पराठा इथे आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना हलक्या हाताने लाटायचा आणि जास्त जाड असा लाटायचा नाही, मध्यम आकारामध्ये आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे पराठा लाटून झाला आहे. आता आपण याला भाजून घेणार आहोत. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता. जसा आपण चपात्या भाजताना तवा गरम ठेवतो तेवढाच आपल्याला इथे तवा गरम ठेवायचा आहे. आणि पराठा टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची. जास्त बारीक गॅसवर पराठे भाजायचे नाहीत, त्यामुळे पराठे कडक होतात. मध्यम गॅसवर इथे आपल्याला पराठे छान असे भाजून घ्यायचे. एका साईडने पराठा असा थोडासा कवळा कवळा भाजला की आपल्याला पराठा पलटवून घ्यायचा आहे. आणि आता दोन्ही साईडने मध्यम गॅसवर आपल्याला पराठा छान असा तेल किंवा तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मी इथे तेल लावून पराठा भाजणार आहे. तर पराठा भाजत असताना काय करायचं माहिती आहे का, पराठ्याच्या ज्या कडा असतात त्या आपल्याला चम्मचच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने थोड्याशा प्रेस करून भाजून घ्यायच्यात. म्हणजे लाटताना जर पराठा थोडासा जाड राहिला तर तो पराठा व्यवस्थित सगळीकडून एकसारखा भाजला जाईल. तर इथे आपल्याला सगळे पराठे अशाच प्रकारे लाटून आणि छान असे मस्तपैकी भाजून घ्यायचेत. तर हे बघा, इथे आपले मस्त असे गरमागरम मेथीचे पराठे बनून तयार आहेत. तर तुम्ही पण अशा प्रकारे हे पराठे नक्की ट्राय करून बघा. आणि हो, जेव्हा पण तुम्ही मेथीचे पराठे बनवाल त्यासोबत ही शेंगदाण्याची चटणी पण नक्की बनवून बघा. पराठ्यांसोबत ही चटणी खूप छान लागते. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.